आगामी आर्थिक वर्षात शिवभोजन योजना बंद करण्याचा राज्य सरकारचा विचार असल्याच्या बातम्या येत आहेत. राज्यातील महाविकास आघाडी सरकारच्या काळातील सर्वात लोकप्रिय योजनांपैकी एक असलेली शिवभोजन थाळी योजना बंद होणार का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत या योजनेचा आढावा घेण्याच्या सूचना दिल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे या वर्षीच्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी आर्थिक तरतूद न केल्यास ती बंद होईल असे म्हटले जात आहे. काय आहे शिवभोजन थाळी योजना आणि कशा प्रकारे या योजनेचा लाभ लोकांना झाला आहे, चला तर मग पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विनोद आणि आपण बघत आहात डिजिटल रणसिंग. राज्यातील गरीब आणि गरजू लोकांना सवलतीच्या दरात अन्न पुरवण्यासाठी उद्धव ठाकरे सरकारने दोन हजार वीस पासून शिवभोजन थाळी योजना सुरू केली होती. या योजनेनुसार शिवभोजन थाळी लोकांना दहा रुपयांत दिली जाते, तर उर्वरित रक्कम म्हणून ग्रामीण भागामध्ये पंचवीस रुपये आणि शहरी भागांमध्ये चाळीस रुपये राज्य सरकार अनुदानाच्या स्वरूपात शिवभोजन केंद्राच्या मालकाला देते. यासाठी शिवभोजन ॲप देखील तयार करण्यात आले आहे. शिवभोजन थाळीमध्ये दोन चपात्या, एक वाटी भाजी, एक वाटी डाळ आणि एक वाटी भाताचा समावेश आहे. शिवभोजन योजनेचे रोजचे दोन लाख थाळींचे लक्ष्य असून राज्यात दोन हजार दोनशे एक्कावन्न शिवभोजन केंद्रे आहेत. महाराष्ट्र राज्याच्या अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या आकडेवारीनुसार दररोज राज्यभरात एक लाख ऐंशी हजार लोक या योजनेचा लाभ घेत आहेत. राज्यातील दोन हजार दोनशे एकावन्न केंद्रात ही योजना सुरू करण्यात आली असून प्रत्यक्षात अठराशे सत्त्याऐंशी केंद्रांवर शिवभोजन थाळीचे वितरण करण्यात येते. नागपूर जिल्ह्यात सर्वाधिक दोनशे अकरा शिवभोजन थाळी केंद्रे असून जवळपास वीस हजार थाळींचे वितरण केले जाते. मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात एकशे साठ केंद्रांवरून सर्वाधिक वीस हजार एकशे पंचवीस थाळींचे वितरण होते, तर पुण्यात पंच्याऐंशी केंद्रावर रोज सहा हजार सहाशे वीस थाळींचे वितरण केले जाते. शिवभोजन थाळी निधी अभावी बंद करण्याचा शासनाचा विचार असल्याने मजूर, विद्यार्थी आणि गरीब व्यक्तींवर उपासमाराची वेळ येण्याची शक्यता आहे. त्यासोबतच शिवभोजन थाळीने भोजनालयाचे मालक तसेच तेथे काम करणारे कर्मचारी अशा हजारो लोकांना काम दिले आहे. आता ही योजना बंद झाल्यास हजारो लोकांचा रोजगार जाणार का, हाही प्रश्न उपस्थित होतोय. राज्यात खानावळ, एन जी ओ, महिला बचत गट, भोजनालय, रेस्टॉरंट अथवा मेस यांच्याद्वारे ही योजना राबवली जाते. भोजनालयात दुपारी बारा ते दोन या कालावधीत शिवभोजन थाळीचे वितरण केले जाते. गेल्या आर्थिक वर्षासाठी या योजनेसाठी एकूण एकशे शहात्तर कोटी रुपयांची तरतूद केली होती, तर चालू आर्थिक वर्षासाठी दोनशे वीस कोटी रुपये इतकी तरतूद करण्यात आली आहे. सध्या लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीत पैशांचा तुटवडा आहे, त्यामुळे त्याचा परिणाम इतर योजनांवर होताना दिसत आहे. या संदर्भात मंत्रालयात विभागनिहाय बैठका झाल्या आहेत. त्यामुळे शिवभोजन थाळी, आनंदाचा शिधासह इतर योजना बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर्षीच्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी काय निर्णय होतो हे पाहावं लागणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं या योजनेविषयी? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.